नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण थंबनेल बघितलेला आहे की युडायस प्लस 2024-25 school certification कशा पद्धतीने करायचे याविषयी आपण सविस्तर बघणार आहोत. कारण दरवर्षी आपण मित्रांनो युडायसवर शाळेची माहिती, विद्यार्थ्यांची माहिती आणि शिक्षकांची माहिती, संपूर्ण माहिती नोंदवत असतो आणि ही माहिती नोंदवल्यानंतर आपले संपूर्ण module कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण तो आपला जो शाळेचा युडायस आहे त्याला सर्टीफाय करावं लागतं. तर ते कशा पद्धतीने आपण करणार याविषयी आपण सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोमवर जाऊ. या ठिकाणी बघा, मी या ठिकाणी गुगलवर आलेलो आहे आणि या ठिकाणी युडायस प्लस हा शब्द एक टाईप करून घ्यायचा. हा शब्द जसाही टाकला आपण तसंच या ठिकाणी एक udiseplus.government.in ही साईट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यावर क्लिक केल्यानंतर यावर आपण क्लिक करून घेऊ. यावर क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होईल. बघा, या ठिकाणी एक पेज ओपन होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक पेज ओपन झालेला आहे. तर आपण मोबाईलच्या वरच्या बाजूला या उजव्या साईडला या तीन रेषा आहे, खालच्या वरच्या तीन रेषा नाही, खालच्या, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक पट्टी आलेली आहे. या पट्टीवर आपण क्लिक करू. या पट्टीवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तर बघा मित्रांनो, मी पुन्हा सांगतोय, या ठिकाणी ही जी पट्टी आलेली आहे या ठिकाणी सरळ लिहिलेलं आहे login for all module. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. Login for all module म्हणजेच शाळा असो, विद्यार्थी असो, शिक्षक असो, ही माहिती आपण संपूर्ण भरलेली असल्यामुळं आपण login for all module यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, login for all module हे केल्यानंतर या ठिकाणी select state for login म्हणजे सिलेक्ट स्टेट, या ठिकाणून आपलं स्टेट आपण निवडून घ्यायचं आहे. हे संपूर्ण प्रोसेस आपण आपल्या मोबाईलवर करत आहोत. या ठिकाणाहून मी माझं स्टेट निवडून घेतलंय. या ठिकाणी बघा मित्रांनो, स्टेट निवडल्यानंतर या ठिकाणी एक अशा प्रकारची स्क्रीन आलेली आहे, आपल्याला दिसत आहे या ठिकाणी.
या ठिकाणी बघा मित्रांनो, login 1 2 3 4 5, 5 टॅब ओपन झालेले आहे. तर यामधली आपण profile अँड फॅसिलिटी he G tab आहे, ही profile अँड फॅसिलिटी ही जे दिसत आहे चिन्ह, आपण login करू. यावर login केल्यानंतर या ठिकाणी आपण login करून घेऊ. प्रोसेस चालू आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, असं एक पेज ओपन होईल. या ठिकाणी login for DCF data entry and monitor, user name, आपल्या शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकू, खाली password टाकू आणि या खाली जो कॅप्चा दिला आहे तो पण टाकून घेऊ आणि login करू. तर मित्रांनो, मी या ठिकाणी माझा शाळेचा युडायस नंबर टाकलेला आहे आणि password सुद्धा टाकलेला आहे आणि कॅप्चा सुद्धा टाकलेला आहे. याला आपण login म्हणू. हे खाली जे बटन दिसत आहे याला login म्हणू. login म्हटल्यानंतर एक पेज पुन्हा ओपन होईल. या ठिकाणी बघा, इम्पॉर्टंट अलर्ट या ठिकाणी आलेला आहे. याला आपण ओके म्हणू. ओके म्हटल्यानंतर आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी आता दिसणार आहे. आपण पुन्हा या ठिकाणी profile अँड फॅसिलिटी यावर क्लिक करू. हे जे दिसत आहे profile अँड फॅसिलिटी यावर आपण क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी हे पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी बघा, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव, गावाचं नाव या ठिकाणी आलेलं आहे आणि डाटा कॅप्चर हे बघा फॉर्मॅट या ठिकाणी 1.1 to 1.26, 1.1 to 1.26 आणि शेवटचं आहे.
2.24 to 2.28. तर मित्रांनो, आणि या ठिकाणी आपल्याला काम जे करायचं आहे, या ठिकाणी बघा, पुन्हा समजून सांगतोय, व्हिडिओला थोडा उशीर जरी झाला तरी प्रत्येक स्टेप बाबत आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. तर या ठिकाणी बघा, overall status completed all form, म्हणजे तुम्ही सर्व फॉर्म कंप्लीट केलेला आहे. आणि दुसरा मुद्दा जो आहे सर्टिफिकेशन स्टेटस, तर हा जो फॉर्म आहे आपला, हा आपण अजून याचं सर्टिफिकेशन केलेलं नाही आहे आणि या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो एक सूचना आहे की आपल्याला एक विनंती आहे. या ठिकाणी बघा, हे सर्व जे module आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, हे सर्व module कंप्लीट असणं आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये एखादा जरी पॉइंट राहिला असेल तर आपण करू शकता सबमिट वगैरे, अपडेट करू शकता. आणि ह्या सर्व बाबी कंप्लीट केल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे, त्याच्याशिवाय पुढे जायचं नाही. तर ही एक महत्त्वाची बाब होती. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, खालच्या बाजूला या ठिकाणी कम्प्लिटेड, कम्प्लिटेड, कम्प्लिटेड हे सर्व कम्प्लिटेड दिसत आहे, कंप्लीट असल्यामुळे. आणि खालच्या साईडला जर बघाल तर या ठिकाणी बघा आपल्याला दिसत आहे school सर्टिफिकेशन. तर आपल्याला याचं काम करायचं आहे, तर आपण या school सर्टिफिकेशन यावर क्लिक. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, सर्टिफिकेशन बाय school या ठिकाणी हे फॉर्म ओपन झालेला आहे. आणि या ठिकाणी बघा, ही एक चौकट दिसत आहे. या चौकटीवर आपल्याला राईट क्लिक मार्क करायचा आहे. आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रिमार्क दिसत आहे आपल्याला. हे बघा, हे संपूर्ण काम आपण मोबाईलवर करून राहिलेलो आहे. रिमार्क, या रिमार्कमध्ये मी लिहिलेलं आहे ऑल module सबमिटेड सक्सेसफुली आणि डेट सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे.
आणि हे सर्व केल्यानंतर या ठिकाणी या रिमार्कमध्ये ऑल module सबमिटेड सक्सेसफुली, आपण सुद्धा या ठिकाणी एक दोन ओळी किंवा तीन चार शब्द लिहू शकता. आणि हे सर्व केल्यानंतर मी या ठिकाणी आता सर्टीफाय हे जे बटन दिसत आहे आपल्याला हिरव्या रंगाचं, यावर मी आता क्लिक करतोय. आणि हे संपूर्ण काम आपण मित्रांनो मोबाईलवर करत आहोत. बघ, तर मित्रांनो, सर्टीफाय बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माहिती आलेली आहे. या ठिकाणी बघा, रिमार्कमध्ये युडायस प्लस 2024-25 is verify by HM. या ठिकाणी मी माझा रिमार्क चेंज केला. आपण सुद्धा तो सुद्धा रिमार्क चालेल किंवा अशा प्रकारचा रिमार्क टाकला तरी चालेल. आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मला कन्फर्मेशन असा मेसेज आला आहे. या ठिकाणी काय म्हटलं आहे? Are you sure you want to certify school profile and facility data? Note, data can be updated after certification also and need recertification. तर अशा ठिकाणी मेसेज आलेला आहे. तर या कन्फर्मवर मी क्लिक करतोय. मित्रांनो, कन्फर्म यावर क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी school data has been certified successfully, school data has been certified successfully. आणि या ठिकाणी वर बघा, school स्टेटस अपडेट, जे मागचं पेंडिंग स्टेटस होतं ते सुद्धा अपडेट मी मगाशीच केलेलं आहे. आणि या ठिकाणी अशा प्रकारे आपलं school सर्टिफिकेशनचं काम या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.